मंडळी, तुम्ही कुठं ना कुठं सोशल मीडियावर किंवा कोणाच्या तोंडून ऐकलं असाल लव्ह जिहाद. पण लव्ह जिहाद म्हणजे नक्की काय हे तुम्हाला माहीत आहे का? तो कोणासोबत केला जातो हे तुम्हाला माहीत आहे का? तो कोण करतो हे तुम्हाला माहीत आहे का? व तो कसा केला जातो हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लव्ह जिहाद कसा केला जातो याची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितल्या जाईल. तर लव्ह जिहाद म्हणजे लव म्हणजे प्रेम आणि जिहाद म्हणजे एखादा जिहादी, तर असा त्याच्या नावाचा अर्थ आहे. लव्ह जिहाद म्हणजे प्रेम आणि जिहाद म्हणजे एखादा व्यक्ती, एखादा दुश्मन, जिहाद. आता लव्ह जिहाद हा कधीपासून चालू झाला? तर लव्ह जिहाद हा 1960पासून चालू झाला होता, पण तेव्हा काही लई नव्हता, पण आत्ता खूप वाढला गेल्या काही वर्षापासून. तर नेमका लव्ह जिहाद केला कसा जातो? तर हा ठरवून केला जातो का कसा केला जातो? तर लव्ह जिहाद म्हणजे एखाद्या हिन्दू मुलीला हा काही विशेष समाजाच्या लोकांकडून केला जातो आणि काही हिन्दू मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकायचं. जाळ्यात अडकवल्यानंतर तिच्यासोबत 5-6 महिने जे आहे सोबत बोलायचं, त्यानंतर तिला आपल्या जाळ्यात ओढायचं आणि ओढल्याच्या नंतर तिच्यासोबत लग्न करायचं. जर ती लग्नाला नाही म्हणली तर तिथंच मारून टाकायचं किंवा हत्या करायची आणि देहाचे तुकडे तुकडे करून टाकायचे. आणि जर लग्न केलं तर लग्न केल्याच्या नंतर लग्न करायचं आणि त्या मुलीला सोडून द्यायचं. तर लव्ह जिहाद केल्यानंतर त्याला का पैसे मिळतात का? हा, तर त्याला पैसे मिळतात, कारण हा जो लव्ह जिहाद असतो हा ठरवून केला जातो. इतके इतके पैसे एक लव्ह जिहाद मागे अशी त्यांची रक्कम असते. तर हा कोणाकडून केला जातो? काही विशिष्ट समाजाच्या विशिष्ट मुसलमान समाजाच्या व्यक्तीकडून केला जातो. तर हा कोणासोबत केला जातो? तर हा आपल्याच काही हिन्दू मुलीसोबत केला जातो. हिन्दू मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं, त्यानंतर तिला कशाची तरी लालूच देऊन तिचा भंग करून तिला जे आहे म्हणजे प्रेम लग्नासाठी मजबूर करायचं आणि जर लग्न केलं नाही तर तिच्या चिंधड्या चिंधड्या करायच्या. तुम्ही अनेक गोष्टी ऐकल्या असतील मित्रांनो. मागे एक गोष्ट घडली होती, ती म्हणजे फ्रीजमध्ये एका मुलीचे तुकडे करून टाकले होते. ती म्हणजे खूप साऱ्या अशा घटना घडलेल्या आहेत. आत्तापर्यंत तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो की आत्तापर्यंत कोण कोण या लव्ह जिहादमध्ये बळी पडलेला आहे? तर अशा 12 मुली काहीतरी या लव्ह जिहादला बळी पडलेल्या आहेत. तर त्या कोण आहेत मुली? लव्ह जिहादमध्ये 16 मुली, सॉरी मित्रांनो 12 नाही तर 16 मुली या ज्या आहेत त्या बळी पडलेल्या आहेत. तर कोण कोण आहेत त्या मुली, चला तर मी त्यांची नावं सांगतो. साक्षी, श्रद्धा, निकिता, अंकिता, शिवानी, मानसी, नैना, प्रिया, दीक्षा, वर्षा, खुशी, रिया, तनिष्का, नीतू, टीना, बबली अशा खूप साऱ्या मुलींची जे आहे लव्ह जिहादमध्ये बळी गेलेला आहे. तर यांना अशा पद्धतीची ह्या सर्व हिन्दू मुली आहेत आणि यांना अशा पद्धतीने काही मारण्यात आलं की तुम्ही आम्ही जर तो विषय ऐकला किंवा तुम्हा आम्हाला जर तो करायला लावलं तर माणसाला घाम फुटल अशा पद्धतीने काही यांची हत्या झालेली आहे. आता लव्ह जिहाद कोणासोबत केला जातो? लव्ह जिहाद फक्त हिन्दू मुलीसोबत केला जातो का? तर हिन्दू मुलीचं जो हिन्दू मुली आहेत त्यांचा जो आपला जो समाज आहे तो इधर उधर भटकलेला असतो, त्यामुळे त्यांच्यासोबत केला जातो. आणि मुलीला लग्न केल्याच्या नंतर त्यांची जात बदलावी लागते, म्हणजे मुस्लिम समाजात त्यांना प्रवेश करावा लागतो आणि त्यानंतर तो लव्ह जिहाद जो आहे तो कंप्लीट होतो. मुसलमान समाजात गेल्याच्या नंतर त्या मुलीला जे आहे ते सोडून दिलं जातं आणि जो आरोपी आहे तो फरार होतो. म्हणजे आता ज्या व्यक्तीने लग्न केलेलं आहे तो लग्न करतो, मुसलमान समाजात घालतो त्या मुलीला, प्रवेश करतो मुसलमान समाजात आणि तो तिच्यासोबत राहत नाही, म्हणजे तो दुसरं कुठंतरी दुसऱ्या राज्यात निघून जातो. मग आता त्या मुलीला लेकरं सांभाळावं लागणार, सर्व काही तिला करावं लागणार. मग त्यांचा जो धर्म आहे तो वाढत राहणार आणि हिन्दू जो धर्म आहे तो कमी होत राहणार.